जण काही जणांना आज पारितोषिक मिळणार आहे.
मंचाकडे लवकरात लवकर यावं. येऊ द्या छान. कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय व ज्युनियर कॉलेज विंचूर या विद्यालयास आपला हा चषक हा दिला जात आहे. आदरणीय सौ चैतालीताई काळे साहेब व श्रीमती सायली सोळंके मॅडम यांच्या हस्ते या बक्षिसाचं वितरण या ठिकाणी होत आहे. भव्य वक्तृत्व स्पर्धांचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला होता, त्याचा माध्यमिक गटाचा चषक जातोय राधाबाई काळे कन्या विद्या मंदिर कोळपेवाडी. मी विद्यालयाच्या आदरणीय प्राचार्य यांना विदाई यांच्या हस्ते आपण त्या चषकाचा स्वीकार करावं. तसेच विद्यालयाचे उपमुख्याध्यापक श्री गोडे सर, पर्यवेक्षक श्री खंडीजोड सर, भव्य वक्तृत्व स्पर्धेचे सचिव, सहसचिव यांना देखील विनंती करते. तसेच या स्पर्धेमध्ये सहभागी असलेल्या विद्यार्थिनी जर येथे कोणी बसलेल्या असतील तर त्यांनी सुद्धा या चषकाचा स्वीकार करण्यासाठी मंचावर लवकरात लवकर यावं. या लवकर. टाळ्या, हा आपल्या विद्यालयाचा मान आहे, तरीही तुमच्या टाळ्यांचा आवाज कमी येतोय. माध्यमिक गटाचा चषक जातोय राधाबाई काळे कन्या विद्या मंदिर कोळपेवाडी. खरं तर आपल्या कार्यक्रमाचा म्हणून आपण हा कार्यक्रम आधी घेतला. आता बक्षीस पात्र ज्या विद्यार्थिनी होत्या त्यांनी सर्वांनी इकडे मंचाकडे यायचंय, एक ग्रुप फोटो घ्यायचा आहे. तर हे मंचावर फोटो सेशनचं काम चालू आहे. मी पुढचे नावं वाचते, विद्यार्थिनींनी क्रमाने इथे येऊन हजर राहायचं आहे. होम तुलसी तुकाराम, कदम राजवी योगेश, बोरसे नेहा सीताराम, पाटोळे रिद्धी संदीप. चला पटपट इथे येऊन थांबा. धन्यवाद. संपन्न करत आहोत. ताई तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आमच्या विद्यालयाकडून तुम्हाला दिलं जाणारं वाण हे प्रेमाने स्वीकारा.
तसं खरं तर ताई, आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी श्रीमती सायली सोळंके मॅडम यांना देखील वाण देण्याचा प्रोग्राम आता आपणासमोर संपन्न होत आहे. मॅडम, आपण देखील तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला आणि आमच्या विद्यालयाकडून दिलं जाणारं छोटंसं वाण हे स्वीकारा. मान्यवरांनी तिथेच थांबावं मी तुम्हाला विनंती करते. पुढील विद्यार्थिनी काळे पायल सुनील, पाटोळे वैष्णवी बंडू, जाधव ऋतुजा संतोष, कासार श्रेया संदीप आणि गुंजाळ सायली अशोक. मान्यवरांनी आपल्या शुभ हस्ते या पारितोषिकाचं वितरण करावं. आपल्याकडे वेळ कमी असल्या कारणाने आपण एका वेळेला पाच ते सात विद्यार्थिनींच्या पारितोषिकाचं वितरण करीत आहोत. जरी चुकून एखाद्या विद्यार्थिनीला दुसऱ्या विद्यार्थिनीचं प्रशस्तीपत्र किंवा ट्रॉफी दिली गेली तरीही त्यात बदल आपण उद्या करून घेऊया. पुढील विद्यार्थिनी गुंजाळ समृद्धी संजय, घोलप गायत्री साईनाथ, गवळी श्रावणी सुभाष, पाटोळे प्रांजल दीपक आणि गुंजाळ अश्विनी परेश. मी तसेच सतीशजी नरोडे यांना विनंती करते की आपल्या शुभ हस्ते या आदरणीय श्री सतीशजी नरोडे सर आमच्या विद्यालय काही ना काही स्वरूपात दान हे करत असतात. मंचावर येऊन आपण देखील त्या विद्यार्थिनींचा गौरव करावा अशी आमची विनंती असते. पुढच्या विद्यार्थिनी पुढच्या विद्यार्थिनी
तेजस्विनी वामन विद्यार्थिनी समोर यायचं आहे. तेजस्विनी वामन.
आदरणीय आबा आभाळे, आदरणीय I K Sayyad sir, आदरणीय सतीशजी नरोडे सर, आदरणीय बाळासाहेब डुमसे पाटील, आपण आपल्या शुभ हस्ते या बक्षिसाचं वितरण करावं. पुढच्या विद्यार्थिनी येऊन थांबा इथे. ठाणगे वैष्णवी ज्ञानेश्वर, विघ्ने नेहा कैलास, जाधव योगेश्वरी प्रकाश, चौधरी प्रतीक्षा शिवप्रसाद, गवळी सायली संदीप. तरी सुद्धा चालेल. काही गुडघ्यांवर बसून घ्या काही विद्यार्थिनींनी.
जागा आहे ना भरपूर. चल चल.
या पुढील पारितोषिक करावं. तसेच आदरणीय येवले साहेब, आपण देखील आपल्या शुभ हस्ते पारितोषिकाचं वितरण करावं. आमच्या विद्यालयाचे उपमुख्याध्यापक श्री गोडे सर, पर्यवेक्षक आदरणीय श्री खंडीजोड सर, आपण देखील मंचावर उपस्थित राहून सर्व विद्यार्थिनींना आपल्या शुभ हस्ते पारितोषिकाचं वितरण करा. होते पाचवी शिष्यवृत्ती, आठवी शिष्यवृत्ती, सातवी आर टी एस आणि आठवी एन एम एम एस. म्हणजे आतापर्यंत जेवढ्या विद्यार्थिनी येऊन गेल्या या फक्त शिष्यवृत्ती पात्र विद्यार्थिनी होत्या. याच्यावरून आपल्याला असं लक्षात येतं की आपल्या शाळेचा शिष्यवृत्ती पात्रचा निकाल किंवा आपल्या विद्यार्थिनी किती मोठ्या प्रमाणात मेरिटमध्ये येत आहे, शिष्यवृत्ती मिळवत आहेत, हे आपल्याला आत्ताच्या या पारितोषिकावरून लक्षात येईल. आणि या सर्व विद्यार्थिनींना मार्गदर्शन करणारे आमचे सर्व शिक्षक हे देखील खूप मेहनत करून या सर्व विद्यार्थिनी बक्षीस पात्र कशा होतील, यांना शिष्यवृत्ती कशी मिळेल यासाठी प्रयत्न करत असतात. या सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात आदरणीय श्री अरुणजी चंद्रे सर यांना विनंती करते की आपल्या शुभ हस्ते या पारितोषिकाचं आपण वितरण करावं. तसेच द्वितीय क्रमांक कुमारी भगिनी यांना विनंती आहे की या पारितोषिकाचा स्वीकार आपण करावा. आलेले आहेत का? बर, विद्यार्थिनी सर आपल्या शुभ हस्ते या बक्षिसाचं वितरण करावं. पुढील ज्या विद्यार्थिनींना नव्वद पेक्षा जास्त गुण हे बोर्डाच्या परीक्षेत मिळतील त्यांना त्या सरांकडून, डोंगरे सरांकडून पाचशे एक रुपयाचं बक्षीस दिलं जाईल. ही प्रेरणा घेऊन तब्बल तेरा विद्यार्थिनींना नव्वद पेक्षा जास्त गुण आहे. मी विद्यार्थिनींची नावं वाचते. विद्यार्थिनी असतील तर त्यांनी मंचावर या, नाहीतर पालकांनी त्याचा स्वीकार करा. कुमारी माकुणे, कुमारी आयुषी गोवी अनिल आव्हाटे, कुमारी दीक्षा रवींद्र मोरे मोरे कुमारी समृद्धी आबासाहेब आभाळे, कुमारी समृद्धी विलास विघ्ने आणि कुमारी अनुष्का अरुण कोळपे. मंचावरील सर्वच मान्यवरांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते या बक्षिसाचं वितरण करावं. विद्यार्थिनी हजर असतील तर त्यांनी स्वतः पारितोषिक घ्या. विद्यार्थिनींचे पालक जर या ठिकाणी उपस्थित असतील त्यांनी देखील या पारितोषिकाचा स्वीकार करावा. समृद्धी सोबत आबा तुम्ही देखील या पारितोषिकाचा स्वीकार करावा. टाळ्यांचा आवाज थांबला.